नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये जालना, बीड, नांदेड, लातूर, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे या काही जिल्ह्यांमध्ये, त्याचबरोबर इतरही जिल्ह्यांमध्ये, बहुतांश जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रात अतिवृष्टी झालेली आहे आणि या जिल्ह्यांमध्ये आज देखील मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. जे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर होतं, हे कमी दाबाचं क्षेत्र आता तसं कमी होऊ लागलं आहे. परंतु त्याच दरम्यान दुसरं संकट म्हणजे बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार झाला आहे. या कमी दाबाची तशी महाराष्ट्राला फार भीती राहणार नाही, हे थोडं विरुद्ध दिशेने जाणं अपेक्षित आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस कमी व्हायला मदत होईल. परंतु आज आणि उद्या अजून महाराष्ट्रात पाऊस सक्रिय राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पाऊस कमी होईल, पण नेमकी मॉडेल काय दाखवत आहे ते आपण बघूयात. मान्सून मॅपनुसार मान्सूनची आज प्रगती झालेली नाही आहे. 26-27 तारखेला एकाच ठिकाणी मान्सून आहे. मान्सून मुंबईमध्येच स्थिरावलेला आहे. मात्र मी अशा काही बातम्या ऐकतोय की काही हवामानतज्ञ मान्सून अजून आलाच नाही अशा प्रकारच्या स्टेटमेंट देत आहेत. आपल्या सर्वांविषयी आदर असल्यामुळे आपण कोणावर टीका करणार नाही, परंतु आपला अंदाज आणि आपला अनुभव यानुसार मान्सून जो भारतामध्ये दाखवण्यात आला आहे तो शास्त्रशुद्ध आहे आणि आपण हवामान विभागाच्या या निर्णयाच्या सोबत आहोत. एकूणच महत्त्वाची गोष्ट, जरी आता पावसाचा खंड निर्माण झाला तर तेव्हा आपल्याला असं वाटेल की खरोखर मान्सून आलाच नाही, परंतु असं नाही आहे. शेवटी मान्सूनमध्ये खंड हा सुरुवातीला असतो आणि तो खंड आपण एक 8 दिवस अनुभवणार आहोत. आपण बघतो की जरी अरबी समुद्रातील सिस्टम ही कमजोर झाली असली आणि कोकण किंवा थोडं घाटमाथ्यावरचा पाऊस कमी झाला असला तरी हा संपूर्ण प्रभाव हा महाराष्ट्रातून तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसाचा काही भाग आणि महाराष्ट्र, मध्य प्रदेशकडे सरकलेला आहे. त्यामुळे सध्या मराठवाडा आणि विदर्भाकडे हे पावसाचा जोर आहे. त्यामुळे या ठिकाणी मुसळधार पाऊस सध्या होतोय. आणि मी या गोष्टीसाठी एक महत्त्वाचे संदर्भ तुम्हाला देणार आहे. यापूर्वी आपल्या अंदाजामध्ये आपण शक्ती नावाचं चक्रीवादळ अरबी समुद्रात तयार होईल आणि ते यदाकदाचित महाराष्ट्राला धोका देऊ शकतं अशा प्रकारचा अंदाज दिला होता. त्याचाच एक छोटा कमी दाब तयार झाला आणि तो आज देखील महाराष्ट्रावर परिणाम करतोय.
मात्र यदाकदाचित हे कमी दाब अंतर्गत भागात अरबी समुद्रात सरकून प्रभावी होऊन जर महाराष्ट्रावर आले असते तर याहीपेक्षा भयानक परिस्थिती महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळाली असती. परंतु आपण पहिल्यांदा एका कमी दाबामुळे महाराष्ट्र हा कधी न बघितलेला पाऊस मे महिन्यामध्ये बघतोय. तर काही 50 वर्षात बघितला नाही, कोणी 90 वर्षात बघितला नाही, अशा प्रकारचे स्टेटमेंट आपल्याला आता लोकांच्या तोंडून ऐकायला मिळत आहेत. आता बंगालच्या उपसागरामध्येही एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. त्यामुळे आपण बघतो त्या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे त्याची मोठी चक्राकार स्थिती दिसते आणि त्यामुळे महाराष्ट्रावर देखील जे कमी दाबाचं क्षेत्र आहे त्याला त्याचा थोडा प्रभाव निर्माण होतोय, कारण अरबी समुद्रातील वारे या नवीन बंगालच्या उपसागरातील चक्राकार स्थितीकडे खेचले जात आहेत आणि पर्यायाने त्यामुळे महाराष्ट्रातील कमी दाबाला अजून बाष्पयुक्त वारे मिळाल्यामुळे पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे थोडं उद्या देखील महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या ठिकाणी पावसाचा प्रभाव उद्याही राहणार आहे. थोडं प्रमाण कमी होईल. पावसाचं प्रमाण हे आणखी थोडं 29 तारखेला कमी होणार आहे. मात्र आपण बघतो की या भागामध्ये म्हणजे जवळपास कोकण किनारपट्टीच्या बहुतांश भागामध्ये आणि थोडं विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये आपल्याला पाऊस होताना दिसणार आहे. मात्र थोडं मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग या ठिकाणी पाऊस कमी होईल. बंगालच्या उपसागरात असलेल्या कमी दाब जरी विरुद्ध दिशेने गेला तरी त्याचा थोडा परिणाम हा महाराष्ट्रात 30 तारखेपर्यंत जाणवेल. 31 तारखेला महाराष्ट्रातील पावसाळी धोका संपलेला असेल. 1 तारखेपासून पावसाचा खंड सुरू होत असल्यामुळे कडकडीत ऊन आणि कोरडे वारे आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतील. 6 तारखेपर्यंत हा खंड आहे, परंतु थोडं विरळ स्वरूपात 6 तारखेला पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असेल, अतिशय विरळ स्वरूपामध्ये. परंतु एक लक्षात घ्या, दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प आहे. कोकण किनारपट्टीला या काळात सातत्याने मान्सून सरी होणार आहे. तसा बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा महाराष्ट्रावर फार परिणाम होणार नाही, परंतु या कमी दाबाच्या दिशेने अरबी समुद्रातून जे वारे खेचले जात आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणात बाष्प आपल्याला या कमी दाबाला मिळाल्यामुळे उद्या देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज ECMWF मॉडेलने दाखवला आहे. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रातील पाऊस उघडण्याचे संकेत 29 तारखेलाच दिले आहेत.
30 तारखेला थोडं हलकं वातावरण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाळी बघायला मिळेल, विदर्भाच्या आजूबाजूने किंवा मराठवाड्याच्या काही भागात. मात्र एक लक्षात ठेवा, काही लोक बंगालच्या उपसागरातील कमी दाबामुळे महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज देत आहेत. मात्र असं काही होणार नाही, कारण हा कमी दाब विरुद्ध दिशेने जाणार आहे. काहीही झालं 31 तारखेपासून पावसाळी खंड सुरू होणार आहे. 1 तारखेला खंड आहे तरी पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात हलकं पावसाळी वातावरण. 2 तारखेला ढगाळ वातावरण महाराष्ट्रात आहे. 3 तारखेला देखील महाराष्ट्रात ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलका पाऊस देखील होईल. 4 तारखेला थोडं ढगाळ वातावरण. 5 तारखेला मध्य प्रदेशवर पावसाळी वातावरणाची निर्मिती. 6 तारखेला महाराष्ट्रात विरळ पावसाचा अंदाज. 7 तारखेला विरळ पावसाचा महाराष्ट्रात अंदाज कायम. 8 तारखेला वातावरण कर्नाटकाकडे सरकण्याची शक्यता आहे. मात्र 9 तारखेपासून दोन्ही समुद्रात बाष्प निर्मिती होईल. दक्षिण भारतात पावसाळी वातावरण सुरू होईल. दोन्ही समुद्रात वातावरण बदलायला सुरुवात होणार आहे. मात्र प्राथमिकदृष्ट्या महाराष्ट्रामध्ये एक 11 तारखेपर्यंत तरी पावसाळी खंड अजून स्पष्ट होतोय. त्यामुळे एक लक्षात ठेवा की महाराष्ट्रामध्ये जरी हलका पाऊस अधूनमधून होत असला 6-7 तारखेला तरी हे वातावरण आणखी बदलू शकतं. संपूर्ण भारतामध्ये हा पावसाळी खंड आहे. मात्र बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र यामध्ये 12-13 तारखेपासून पुन्हा व नवीन हवामान प्रणाली तयार व्हायला सुरुवात होईल. 15 तारखेपर्यंत पुन्हा पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्या मनात जी शंका आहे त्या शंकाचं निरसन करतो. ज्या भागात पुरेशी ओल आहे, भरपूर पाऊस आहे आणि उपलब्ध पाणीसाठे आहेत, कारण आता भरपूर पाऊस झाल्यामुळे विहिरींना आणि बोरला पाणी आलेले आहे, त्या ठिकाणी आपल्याला पेरणीचा निर्णय घेता येईल. ज्या ठिकाणी पाणीसाठा उपलब्ध नाही आणि पावसाचं प्रमाण कमी आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरणीचा निर्णय घेऊ नये. शेवटी हे शेतकऱ्यांच्या अनुभवावर अवलंबून आहे. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या कमी दाबामुळे अरबी समुद्रातून वारे खेचले जातील आणि पर्यायाने महाराष्ट्रात 28, थोड्याफार प्रमाणात 29 आणि अतिशय विरळ स्वरूपामध्ये विदर्भात 30 तारखेला पावसाळी वातावरण राहील. अन्यथा 31 तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.